आज सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या कोर्टात शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण तसेच राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरण याबद्दल सुनावणी होती. या सुनावणीत आज काय झाले हे आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आदेशाविरुद्ध, यांच्या निर्णयाविरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सुप्रीम कोर्टात अपील दाखल केलेले आहे. तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या गटाकडून सुद्धा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आदेश व निकालाविरुद्ध याचिका करण्यात आलेली आहे. ही याचिका सहा महिने झाले प्रलंबित आहे. तसेच मागच्या तारखेला कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तारीख दिली होती. यावेळेला शिवसेनेच्या मॅटरमध्ये सर्व कागदपत्रे पूर्ण आहेत, पण राष्ट्रवादीच्या केसमध्ये अजित पवार गटाकडून कागदांची पूर्तता अजूनपर्यंत झाली नाही. त्यामुळे अजित पवार यांच्या वकिलांनी काही वेळ वाढवून मागितला. यावर भारताचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी अजित पवार गटाला तीन आठवड्याच्या आत म्हणणं मांडण्याचा आदेश दिला. तसेच ही आता सुनावणी पुढील महिन्यात होण्याची शक्यता आहे. ही सुनावणी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होऊ शकते. तसेच अजित पवार गटाला तीन आठवड्यात त्यांचे म्हणणे पूर्ण करावे लागेल, तसेच लिखित स्वरूपात कोर्टात मांडावे लागणार आहे. या केसचा निकाल विधानसभा निवडणुकीच्या आधी लागतो की नाही हे बघणे खूप आवश्यकचे आहे, कारण विधानसभा निवडणूक ही ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात लागू शकते. त्यामुळे या निवडणुकीच्या आत सुनावणी पूर्ण होऊन सुप्रीम कोर्ट निकाल देते का हे बघणे खूप महत्त्वाचे आहे, कारण या केसमध्ये दोन्ही गटातील सर्व आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय अवलंबून आहे आणि कोणता गट पात्र होतो आणि कोणता गट अपात्र होतो हे बघणेही महत्त्वाचे आहे. तसेच येत्या चौदा तारखेला शिवसेना पक्ष कुणाचा हे सुद्धा सुप्रीम कोर्टात ठरू शकते. त्यावर आता काय सुनावणी होती हे आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.